ताजा घडामोडी जाणून घेण्यासाठी टी, एस टी व्ही महाराष्ट्र चॅनलला सब्स्क्राईब करा शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा खोटी कागदपत्रे देऊन शासनाची फसवणूक करणाऱ्या संस्था विरोधात गुन्हे दाखल करा शिरपूर तालुक्यातील जळोद ग्रामस्थ आक्रमक आंदोलनाच्या भूमिकेत शिरपूर तालुक्यातील जळोद गावात असलेल्या खानदेश कन्या स्वर्गीय स्मिता पाटील शिक्षण संस्था संचालित इसन पाटील अनुदानित प्राथमिक आश्रम शाळेचे तत्कालीन संचालक मंडळाने संस्थेचे खोटे बनावट व शासनाची दिशाभूल करणारे कागदपत्र अप्पर आयुक्त नाशिक विभागाला सादर करून चार वर्षाच्या कालावधीसाठी तब्बल दोन कोटी दहा लाख रुपयांपेक्षा जास्त इमारतीचे भाडे काढून घेतले आहे तसेच बनावट कागदपत्र तयार करून शाळेचे देखील स्थलांतर करून घेतले आहे या पार्श्वभूमीवर संपूर्ण तत्कालीन संचालक मंडळांवर कायदेशीर गुन्हा दाखल करावा असे आदेश असताना देखील गुन्हा दाखल करण्यात आला नसल्याने ग्रामस्थ चांगलेच आक्रमक झाले आहे त्यामुळे येत्या दिवसात संबंधित तत्कालीन मंडळावर गुन्हे दाखल करावे अन्यथा सोमवारी हजारोंच्या संख्येने आदिवासी प्रकल्प विभागाच्या बाहेर आंदोलन करण्यात येईल अशी आक्रमक भूमिका जळोद गावातील ग्रामस्थांनी घेतली आहे नवनवीन सांगू का माझं नाव बाळू सोमा शिंदे जवळ ग्रामस्थ आणि सर्वे ग्रामस्थ आरोप असा आहे आमच्या संस्था चालका संस्था चालकावर असा आरोप आहे आमचा गावकऱ्यांचा की त्यांनी एकदम खोटे बनावट कागदपत्र करून पेशा क्षेत्रातलं गाव असताना सुद्धा पेशा सत्राचा उल्लेख न करता त्यांनी अधिकाऱ्यांच्या आर्थिक देवाणघेवाण घेवाण करून संघमताने ती शाळा खोटे पूर्ण डुप्लिकेट कागदपत्र पुरावा करून शाळा हस्तांतर करून घेतली आणि प्रचंड प्रमाणात आमच्या आदिवासी मुलांचे नुकसान होता आमचा आणि त्याच्यानंतर आर्थिक देवाणघेवाण करून खोटे पुरावे खोटे कागदांच्या अधीन त्यांनी कमीत कमी दोन अडीच कोटी रुपये डुप्लिकेट पुरावे जोडून सुद्धा कागद पत्र करून भाडं सुद्धा वसूल केलेले आहे शासनाकडनं आणि शासनाचे पूर्ण प्रकारे नुकसान केलेले आहे आणि फसवणूक केलेली आहे आणि गावकऱ्यांची पण फसवणूक केली आहे आमची प्रशासना एवढी विनंती आहे आणि आम्ही वरिष्ठ स्तरावर पुरावे कागद पूर्ण पुरवून सुद्धा वरिष्ठ कार्यालयाचं आदेश पत्र येऊन सुद्धा यांनी प्रकल्प कार्यालयाने गुन्हा दाखल केला आदे नाही आदेश असताना त्यांनी आठ दहा दिवसापासून टाळाटाळ करत आहेत आणि त्यांच्यावर कोणत्याही प्रकारे गुन्हा दाखल करत खूप मोठ्या प्रमाणे खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे पेसा क्षेत्रातून जेव्हा ती शाळा नॉन मध्ये निघते आदिवासी शिक्षकांचे पूर्ण प्रमाणे नुकसान होते आदिवासी मुलांचे नुकसान होते आणि दुसरं ओपन कॅटेगरीचे लोक लागतात तर हे होऊ नये शासनाने याच्यावर प्रचंडपणा कारवाई करावी आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा आणि शाळेचा स्थलांतराचा जे रद्द करून तो आमच्या परत पेसाक्षेत्रामध्ये आणण्यात यावा तुमचा आता पुढच्या आंदोलनाची दिशा काय आता पुढची आंदोलन दिशा अशी आमची आहे येत्या सोमवारी सात तारखेला सकाळी दहा वाजता दोन तीनशे लोक घेऊन आम्ही ही आंदोलन करणार आहेत जोपर्यंत शासन पूर्ण त्याच्यावर निर्णय घेत नाही पीओ कार्यालय त्यांच्यावर संचालक मंडळ गुन्हा दाखल करत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलनातून उठणार नाही अशी आमची दिशा आहे